कल्याण शहरातील खानदेशचं भूषण अर्थात शिवसेना शिंदे गटाचे शहरप्रमुख माननीय श्री रवी नाना पाटील यांनी आपल्या मनोगतातून खानदेशी कला, खाद्य, कृषी, संस्कृती आणि रूढी परंपरा यांचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम उत्तर महाराष्ट्र खानदेश मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विकास पाटील सर आणि त्यांची संपूर्ण टीम करते. ही साधी गोष्ट नाही. त्यासाठी अर्थनियोजन, कार्यक्रम नियोजन 3 महिन्यापूर्वीच करावा लागतो, याचा मला अनुभव आहे. याप्रसंगी सर्व खानदेशी मंडळांनी एकजुटीने व एकत्रितपणे काम करणं गरजेचं आहे असं सुचवलं. 4 दिवस चालणाऱ्या या ग्लोबल खानदेश महोत्सवामध्ये खानदेशमधील अलौकिक, साधारण आणि असामान्य समाजकार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्यात आला. हिंद केसरी सुवर्णपदक विजेते पैलवान श्री युवराज वाघ यांना खानदेश भूषण, तर पद्मश्री श्री चैत्राम पवार यांना खानदेश रत्न व भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हाध्यक्ष श्री नरेंद्र सूर्यवंशी यांना उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर श्री BN Patil, Shri Vijayji Mahajan, सचिव महाराष्ट्र राज्य श्री हेमराज बागुल, नृत्यकार आशिष पाटील, त्याचबरोबर कोकिलाबेन हॉस्पिटलचे व्हाईस प्रेसिडेंट श्री रामचंद्र भिवसने यांना खानदेश श्री सन्मानाने सन्मानित करण्यात आले. चौथ्या दिवशी म्हणजे समारोपाला महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, त्याचबरोबर कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गायकवाड यांनी उपस्थित राहून खानदेशातील संस्कृतीचे तोंड भरून कौतुक केले. खानदेशी माणूस हा खूप कष्ट करणारा आहे, मेहनत करणारा आहे आणि म्हणून मुंबईमध्ये येऊन त्याने आपले अस्तित्व निर्माण केले आहे. या प्रसंगी माजी आमदार नरेंद्र पवार, माजी महापौर मोरेश्वर भोईर, शक्तिवान भोईर, अर्जुन म्हात्रे, शत्रुघ्न भोईर अनेक मान्यवर उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र खानदेश मंडळाची सांस्कृतिक टीम म्हणजे मनोरंजनाची व कला आविष्कारांची खाणच आहे. सुंदर गाणी आणि मनमोहक नृत्य यांची धमाल आणि कमाल होय. याप्रसंगी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांचा खानदेशी टोपी आणि उपरणे देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. दिमाखदार व दैदिप्यमान कार्यक्रमाची आजच्या दिवसाची सांगता झाली. खानदेश महोत्सव 2025च्या आयोजनासाठी मंडळाचे अध्यक्ष श्री विकास पाटील, उपाध्यक्ष श्री प्रदीप अहिरे, श्री LR Patil, Shri Digambar Bendale, प्राध्यापक प्रकाश माळी, सचिव श्री दीपक पाटील, श्री किशोर पाटील, सुभाष सरोदे, श्री अमोल बोरसे, खजिनदार श्री AG Patil, Shri Sanjay Bilale, Shri SN Patil, मंडळाचे सल्लागार श्री भरत गाडे, श्री रघुनाथ भदाणे, श्री गणेश भांबरे, श्री सुनील चौधरी, श्री मंगेश भांबरे, सदस्य श्री अनिरुद्ध चव्हाण, श्री संदेश पाटील, श्री सतीश पाटील, श्री D Patil, Shri Jitendra Sonawane, श्री जगदीश पाटील, श्रीयुत भूषण चौधरी, श्रीयुत दीपक राजपूत, श्रीयुत भरत पाटील, श्रीयुत प्रशांत भामरे, श्रीयुत किशोर पाटील इत्यादी कार्यकर्त्यांनी या ग्लोबल महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी मोलाचे योगदान दिले. तर सांस्कृतिक मंचाचे प्रमुख श्रीयुत विनोद शेलकर, सौ सुनीता बोरसे, श्रीयुत ठाणसिंग पाटील, प्राध्यापक विनोद शिंदे, प्राध्यापक अरुण अहिरराव, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक प्रकाश माळी, चेतना भालेराव, श्रीयुत रतिलाल कोळी, श्रीयुत रवींद्र शिंपी, सौ हेमलता देसले, सौ स्मिता पाटील, सौ आशा वाडिले व श्रीरंग अत्रे यांनी महोत्सवाच्या 4 दिवस प्रेक्षकांचे सुमधुर स्वरांनी मनोरंजन केले. त्याचबरोबर सर्व उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळाच्या वतीने आयोजित ग्लोबल खान्देश महोत्सव 2025चे 10वे वर्ष यशस्वीपणे संपन्न झाले.